पाणी वळ, पाणी वळा अवनीश. अवनीश, पाणी वळा ना. तो तिकडे जाऊ रे, जास्त पाणी यार, खोल असेल तिकडे आहे. इकडे रा, तू मागे, मागे तू आता.
थांब ना, पप्पाला म्हणा फोटो काढा.
<laughs> काय स्विमिंग करू लागला दादा तुझं. अरे बाप. हा? हा, त्यानं <laughs> तिकडे रे, आर्यन इकडे ये, तिकडे नको जाऊ. इकडे ये, इकडे ये, मागे ये, मागे ये. तिकडे जर गेला तर कोण जाईन आणायला तुले? हा, हा.
काका, मा बी काढा.
हा.